तर नागपूरमध्ये रात्री मोठा हिंसाचार झाला आणि त्यामुळे आज शहरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. नागपुरातील परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे आणि मोठा पोलीस बंदोबस्त तिथे तैनात केलाय. नागपूर शहरातील अतिसंवेदनशील 10 ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. कोतवाली, गणेशपेठ, लकडगंज, पाचपावलीसह 10 भागांमध्ये ही संचारबंदी लागू आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणामध्ये आतापर्यंत 50 पेक्षा अधिक जण ताब्यात आहेत. हिंसाचारग्रस्त महाल भागामध्ये अतिसंवेदनशील भागातील शाळा सुद्धा बंद आहेत. तर ज्या भागात दंगल झाली त्या हंसपुरा भागातून सध्या आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. जितेंद्र, आता या दंगलग्रस्त भागामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे? इथल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निश्चित असेल, त्यांचं नेमकं याबाबत काय म्हणणं आहे?
रिद्धी, सध्या जे आपण आहोत ते हंसापुरी या भागामध्ये आहोत आणि जे महाल या एरियापासून जी हिंसाचार किंवा दगडफेक सुरू झालेली होती त्या परिसरापासून जवळपास हा 1 ते 1.5 किलोमीटर दूर असलेला परिसर आहे आणि या परिसरातही मोठ्या प्रमाणात जे आहे ते रात्री जाळपोळ करण्यात आलेली होती.
जी
हंसापुरी हा परिसर आहे आणि आपण इथे पाहू शकतो की घराबाहेर उभ्या असलेल्या ज्या काही इथे बाईक होत्या, स्कूटर होत्या, त्या संपूर्णपणे जाळण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात 10 ते 11 बाईकचं इथे पूर्णपणे नुकसान झालेलं आहे जळाल्यामुळे. आणि जे CCTV आहेत, आपण इथे पाहू शकतो की CCTV देखील जे आहेत ते देखील तोडण्यात आलेले आहेत. CCTV अशा प्रकारचे इथे तोडण्यात आलेले आहेत आणि त्यांना जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण हे CCTV पाहू शकतो. त्याच्यामुळे हा एखादा सुनियोजित कट तर नव्हता याची शक्यता आता बळावलेली आहे. अशा प्रकारचे CCTV घराबाहेर लावलेले जे होते, खाजगी CCTV होते, ते इथून तोडण्यात आलेले आहेत आणि ज्या उभ्या असलेल्या बाईक्स असतील, स्कूटर असतील, ते संपूर्ण आगीच्या हवाली केलेल्या आहेत. घराबाहेर या CCTV होत्या आणि हे जे बाईक्स होते, जे मालक आहेत इथे घरामध्ये राहणारे, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, ये बताइए कि उस टाइम पे क्या पोजीशन थी, कितने बजे थे, आप क्या कर रहे हैं?
हम घर पे खाना खाने बैठे थे, 10:30 बजे का टाइम था। उतने में आवाज़ खूब जम जम के आई। इधर बाहर आके देखे तो पहले 10-12 लोग ऐसा देखे, थोड़ा थोड़ा रुके कि 100-150 एकदम हम लोग इधर अंदर की तरफ भागे, पत्थर हाथ पे वो रॉड और आग, वो बॉटल पे आग लगी हुई, सब इधर आए। हम लोग देखते अंदर हुए कि उन्होंने घर पे पत्थर फेंके, गाड़ी गाड़ी जला दिए। हम बाहर आके झाँक के देखे कि गाड़ी कैसे जल रही, देखे तो हमारे को भी पत्थर वत्थर मार दिए सर पे, ये सर पे इधर पत्थर लगा ना, जम के पत्थर वत्थर मारे। हम लोग जैसे तैसे दरवाजा बंद करके घर के अंदर घुसे। बाद पे पूरी अंगार ऊपर भड़कने लगी, पूरे ऊपर तक के भड़क, तो फिर ऊपर से जाके देखे, फिर पानी वानी फेंक फेंक के बंद करना चाहिए, फिर भी बंद नहीं हुई। उसके बाद पे पुलिस को फ़ोन किए तो पुलिस बहुत देर बाद आई, जब तक के तो पूरी गाड़ियाँ जला दिए थे और पत्थर मार के पूरा हाल बेहाल कर दिए थे।
ये इतनी सारी गाड़ियाँ किसकी है?
ये इतनी सारी, इस पे 2 गाड़ी हमारी है, 3 गाड़ी इनके भैया के यहाँ की है, 2 गाड़ी वो सामने बंडू क्लिनिक वाले की यहाँ की है। मतलब सब इधर में सामने, जैसे यहाँ पे पार्किंग कम रहती, जहाँ खाली जगह, तो हमारे घर के सामने खाली जगह, तो यहाँ पे क्योंकि सबके
सीसीटीवी भी तोड़े गए,
वो कैमरे बाजू में इनके कैमरे लगे थे, कैमरे तोड़ डाले एक बाजू वाले के यहाँ के, दो दो, हाँ पूरे कैमरे।
कितने कितने लोग थे और किस पोजीशन पे थे? दुपट्टा वगैरह बांध के?
कम से कम 200-300 लोग से ज्यादा थे, ज्यादा थे, 200-300 लोग से ज्यादा थे।
ज्यादा ही थे,
और मुंह पे पट्टा बना तो
2-3 लोगों से भी ज्यादा थे। मुंह के वो पट्टे, लकड़ियाँ, तलवारें थी, भाले थे उनके हाथों में बहुत से।
पुलिस को कॉल किए होंगे।
हाँ, हमने पुलिस को कॉल करे, पुलिस भी नहीं आई। और बोल के हम बहुत परेशान हो गए इधर से उधर से।
ये अंगार कैसे, किसने बुझाई? अंगार कैसे बुझाई गई है?
ये हमने फायर विकेट को बुलाए, फायर विकेट आई बाद में, उन्होंने सब ये करे।
पहले हम लोग पानी डाल डाल के बुझाए, घरों से सब अपने अपने घरों से पानी डाल डाल के जुगाए, बाल्टी से पानी डाल रहे, कोई ऊपर से पानी डाल रहा।
घरों से पानी डाल डाल के
उसके बाद पे एटलीस्ट जब अगर बुझती पहले तो इतनी गाड़ियाँ कैसे जलती, जब पूरी जलने के बाद पे फायर ब्रिगेड वाले आए तब ये बुझी है।
आप क्या कर रहे थे? आपका कौन सा व्यवसाय है और आपका कितना इफेक्ट हुआ है?
मेरा जो डेकोरेशन का काम है, पोद्दारेश्वर राम मंदिर की जो शोभा यात्रा निकलती है अपने नागपुर शहर में, तो मेरा झांकी बनाने का जो काम है, मैं वो काम करता हूँ शुरू से।
राम मंदिर की
आज 2 महीने से 3 महीने से मैं वो काम कर रहा हूँ, सुबह 5 बजे तक का। यहाँ मेरा डेकोरेशन का माल रखा हुआ था, उनको उन्होंने कल टारगेट बनाया 9:30 बजे के बीच में, करीब रात में 300 से 400 का लोग या करीब मुंह में पट्टी वगैरह बांध के कुछ लोग ऐसे लाइव थे। और सबसे पहले उन्होंने सीसीटीवी कैमरे को ये पहले फोड़ा गया, उसके बाद में फिर ये गाड़ियाँ खींची गई। मेरा ये रहने वाला मकान यही है और यहाँ पे उन्होंने पत्थरबाजी की, इनके घरों पे पत्थरबाजी की।
ये रामचंद्र जी का काम यही करते हैं।
और उसके बाद में रामचंद्र जी का ये काम करता है, यानी राम जी की शोभा झांकियाँ बनाते हैं।
जा क्या
यह इसके घर को टारगेट करो, इसके घर पे पत्थर मारो, इसको बाहर
फिर यहाँ से वो जो जमाव था, जितनी भीड़ थी, वो कैसे क्या अपने आप गई कि पुलिस आने के बाद?
नहीं। पुलिस को हमने फ़ोन किए, पुलिस कम से कम ये तांडव होने के बाद में 1 घंटे के बाद में, 1-1.5 घंटे के बाद में हमने कंट्रोल रूम को फ़ोन लगाया गया।
पुलिस तो 1 बजे रात को, 1-1.25 बजे, 1-1.5 घंटे के।
कंट्रोल रूम जो है वो बारंबार पूछते क्या कहाँ एड्रेस है, कहाँ एड्रेस है, मैं उन पे चिल्लाया। उसके बाद में 1 से 1.5 घंटे के बाद में पुलिस प्रशासन आए, उसके बाद में वो पब्लिक यहाँ से हट गई।
तर आपण पाहू शकतो की इथे राहणारे हंसापुरी भागातीलही लोक जे आहेत ते या दंगलीमध्ये अफेक्टेड झालेले आहेत. आणि रस्त्यावर आपण पाहू शकतो की हे असे रस्त्यावर वाहनं आणून ही जाळण्यात आलेली होती. डांबर रोड आहे, हा डांबर रोडावर आपण पाहू शकतो की अशा प्रकारची वाहने जाळण्यात आलेली होती आणि त्यानंतर मग पोलीस पोहोचले आणि या घटनेवर नियंत्रण मिळवलेलं आहे. CCTV तोडण्यात आलेले आहेत. यासोबतच हे एक बंडू क्लिनिक म्हणून इथे एक हंसापुरी हा जुना भंडारा रोड आहे, इथे हे क्लिनिक आहे, यांचं घर आहे. आपण या घरात पाहू शकतो की कशा प्रकारे लोकांनी घरात घुसून नासधूस केलेली आहे. हे एक क्लिनिक आहे, इथे आपण आताही विटांचे तुकडे पाहू शकतो. आतमध्ये जर गेलं तर आतमध्ये हे एक छोटंसं क्लिनिक आहे परिसरातील वस्तीतील नागरिकांच्या रुग्णांच्या सुविधेसाठी आणि या इथे घुसून आतमध्ये पूर्ण तोडफोड करण्यात आलेली आहे. आतमध्ये हे पाहू शकतो की आपण मेडिकलचं साहित्य आहे, हे मेडिकलचं साहित्य पूर्णपणे फेकण्यात आलेलं आहे, त्याची नासधूस करण्यात आलेली आहे. आतपर्यंत जमाव शिरलेला होता आणि अशा प्रकारची हे नासधूस करण्यात आलेली आहे. हा हंसापुरी भागातीलच हे राहणारे लोक आहेत आणि यातील काही ठराविक जे घरं आहेत त्यांच्यावर हा हल्ला करण्यात आलेला आहे. या ताई आहेत. ताई, क्या बताएंगे आप उस टाइम पे क्या कर रही थी और उस
हम लोग ऊपर थे, हम लोग सो रहे थे और हम सोने की तैयारी कर रहे थे तो हमको आवाज है, हमारा ये टेला सबसे पहले पटक दिए इन्होंने, ये सब तोड़ डाले, यहाँ के ट्रे जितने सामान थे यहाँ था, यहाँ से नीचे रोड में पटक दिए, ये तोड़ फोड़ कर डाले इनका ट्रे, हमारा जो सामान था लेके चले गए यहाँ से और बाद में यहाँ से गाड़ी उठा के लेके गए, वहाँ डाले, फिर लाठी चार्ज करे, फतरे मारे घरों में सबको.
ये बाहर की थी, ये आपका घर है, अंदर क्या था, अंदर क्या है, ये क्लिनिक है,
ये हमारा घर है. अंदर में हमारा दो बेटे थे यहाँ, तो गाड़ी अंदर कर रहे थे, वो दो गाड़ियाँ उनको खींचने गए तो वो लोग भागे दोनों जन, तो उनको पकड़ने के लिए वो लोग ने सती कर दी, पूरी दुकान को सत्यानाश कर दिए इनकी. यहाँ से भागे, हमारे बच्चे गाड़ी अंदर कर रहे थे, जला रहे थे, तो उनको पकड़े, वो नहीं पकड़ में आए करके वो अंदर तक घुस गए.
ये दरवाजा भी तोड़ा गया.
हाँ, ये दरवाजा भी तोड़ा गया.
कितने लोग थे, कैसी पोजीशन में थे, दुपट्टा वगैरह बांध,
500-700 लोग होंगे, क्योंकि ये भी गली भरी हुई थी, बाजू की भी गली भरी हुई थी.
तब बस्ती के लोग काफी डरे हुए हैं.
खूब डरे हुए थे, कोई नहीं निकल पा रहा था. अब एक एक घर में दो आदमी क्या करेगा, जान के लिए तो वो करेगा ना, कोई इंसान नहीं निकल रहा था. और वो लोग पहले तो बहुत अच्छे से आए हुए हैं और वो धीरे धीरे नकाब बांधे उन्होंने. हमारे गली में थे तो हमारे को क्या बोलते हैं, भाभी अंदर जाओ. अब मैं बोली कोई होगा जान पहचान का अपने, हमारे तो समझ में नहीं आया, मगर बाद में वो नकाब बांध के उन्होंने चालू कर दिए नारे. नारे चालू करने के बाद में उन्होंने पत्थरे मारना चालू कर दिए.
आप कितने सालों से रह रहे हैं यहाँ पे?
मुझे कम ए जय कितने साल हो गए?
50
हाँ, 70 साल.
साल, 70 साल से आप रह रहे हैं, यानी 50 साल से तो कम से कम आप यहाँ रह रहे हैं.
50 साल से तो मैं
जितने लोग आए थे यहाँ पे, कोई पहचान का लगा आपको?
नकाब बांध के थे सर, वो ऐसे नकाब बांधे थे, पूरा बंधा हुआ था उनका यहाँ से लेके, और वो लोग ना बदल के आते शर्ट, अगर आज अभी उन्हें ब्लू पहनी है, बाद में वो दूसरी ब्लू पहन के आएंगे शर्ट. शर्ट का औजार थे, बड़ी बड़ी तलवारें थी ना, और ये एंगल नहीं के ऐसे बड़े एंगल रहते लोहे के राड, वो थे.
हाथ में कुछ औजार वगैरह भी थे?
एक चाकू मिला भी है वहां पे.
ये आजू बाजू के एरिया के लगे हैं आपको, आप इतने सालों से रह?
तो लगता है सब मिली जुली भगत है, क्योंकि इधर से सब पूरी भागे, जब पुलिस फोर्स आई तो सब इधर ही सब साइड भागे वो लोग.
तर आपण पाहू शकतो की येथील हंसापुरीमधील नागरिक आहेत, यांच्याही घरावर हल्ला झालेला आहे आणि हा दरवाजा जो आहे हा पूर्णपणे हा तोडून टाकण्यात आलेला आहे.
ये देवघर पण तोडला पूर्ण.
हा दरवाजा तोडून आतमध्ये जमाव शिरलेला होता आणि आतही नासधूस केली.
आम्ही सिकंदर नाही नेलं असता भाऊ, आमचं घर जळलं असतं.
आम्ही सिलेंडर इथं होता, आम्ही सिलेंडर घेऊन अंदर पळालो. अगर आम्ही आमचा सिलेंडर इथं राहिला असता तर आमचं घर पूर्ण पेटला असता. सिलेंडर इथं होता आमचा, आम्ही चहाची दुकान मांडतो ना, तर आम्ही सिलेंडर नेला, नाही तर आमचं घरच जाळलं असता पूर्ण त्यानं.
तर इथे जी परिस्थिती आहे ती सध्या पोलिसांनी दोन्ही बाजूला बॅरिकेडिंग करून ठेवलेलं आहे. येथील 2 ते 3 जे घरं आहेत ते पूर्णपणे इफेक्टेड झालेले आहेत. पोलिसांनी बॅरिकेडिंग करून आतमध्ये सध्या तरी कोणालाही शिरण्यास मनाई केलेली आहे. हा मोठ्या प्रमाणात व्यावसायिक एरिया आहे. खूप मोठ्या प्रमाणात इथे गॅरेजेस असतील, ट्रॅव्हल्सची दुकाने असतील, इतरही दुकाने जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या भागात आहेत. आणि इथेही या परिसरामध्ये म्हणजे मेन जे दगडफेक जी सुरुवात झालेली होती ती चिटणीस पार्क मैदानापासून झालेली होती. तिथपासून हा 1 ते 1.5 किलोमीटरचा अंतरावरील एरिया आहे आणि या एरियामध्येही मोठ्या प्रमाणात जे आहे ते नासधूस झालेली आहे किंवा दगडफेक झालेली आहे आणि जाळपोळ झालेली आहे. खास करून वाहनांची जाळपोळ करण्यात आलेली आहे. काही चारचाकी वाहनं होती, ती देखील इथे तोडण्यात आलेली आहे. ज्या प्रकारे महाल या परिसरामध्ये वाहनांचं नुकसान करण्यात आलेलं होतं, उभ्या असलेल्या कार फोडण्यात आलेल्या होत्या, त्याच प्रकारे याही भागामध्ये मोठ्या प्रमाणात कारचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो की पुन्हा एक इथे एक बाईक दिसत आहे. या बाईकला देखील पूर्णपणे आगीच्या हवाली करण्यात आलेलं आहे. ही बाईक पूर्णपणे जळालेली आहे, काहीच वाचलेलं नाही आहे. ही रस्त्यावर उभी असलेली बाईक होती, खाजगी बाईक आहे, ती देखील इथे जाळण्यात आलेली आहे.
जी
त्याचबरोबर इथे असलेल्या कार, या 2 कार इथे उभ्या आहेत, या कारचंही नुकसान करण्यात आलेलं आहे. कारवर दगडफेक करण्यात आलेली आहे आणि कारच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत. 2 महागड्या कार आहेत, या समोरची विंडशील्ड आहे त्याची, त्याचबरोबर बाजूच्या एक कार आहे त्याचं खिडकीचा काच देखील तोडण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचा जो जमाव आहे हा ठिकठिकाणी होता, म्हणजे चिटणवीस पार्क असेल, भालदारपुरा असेल किंवा गंजीपेठ असेल आणि त्यानंतरचा हा दूरचा परिसर आहे. 2 समुदाय जे असतात त्यापैकी मोठ्या प्रमाणात इथे राहणारा जो समुदाय आहे तो इथे गेल्या अनेक वर्षापासून असतो. मोठी वस्ती आहे, प्राचीन म्हणजे 100 ते 150 वर्षाचा इतिहास.
जी अगदी. आणि त्याच्यामुळे अत्यंत दयनीय अशी अवस्था सगळी झालेली आहे या दंगलग्रस्त भागामध्ये आपण पाहू शकतोय. Pudhari Newsची टीम सध्या घटनास्थळावर दाखल आहे. नेमकं नागपुरात काय घडलंय, सध्याची भीषण परिस्थिती काय आहे हे आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय.